दत्त प्रभू पाहिले आज मी, दत्त प्रभू पाहिले आज मी, दत्त प्रभू पाहिले. मा- आज मी दत्त प्रभू पाहिले, आज मी दत्त प्रभू पाहिले.
श्री क्षेत्र कोळगाव या ठिकाणी आपण स्थानवंदनासाठी आलेलो आहोत. प्रणामाई, हे कोणतं स्थान आहे?
दंडवत प्रणाम. वस्तीस्थान कोळगावचं.
कोळगाव, तालुका गेवराई येथील स्थानवंदन आपण करत आहोत.
हा. हा.
आपलं कुठलं काम बाकी आहे आता? काय द्यायचं म्हणले तुम्ही?
कलर द्यायचा, थोडीफार क- असं स्वयंपाक पाणी करण्यासाठी आपल्याला इथं एक खोली पाहिजे. हे असे लोक आले तर.
असं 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 असं.
हा, आता इथं काही एवढी उत्पन्न नाही, पण साधू संत आले तर सुई लागत नाही.
बरोबर बरोबर.
हा.
चालेल, नक्कीच ताई. क्षेत्र कोळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचं जे वस्तीस्थान आहे ते आपण सध्या वंदन करत आहोत.
आपलं.
चौतीसावं वर्ष, अडतीसावी पदयात्रा आज श्री क्षेत्र कोळगाव ते महातीर्थ तीर्थक्षेत्र डोमेग्राम सिन्नपाप गुंफा या ठिकाणी या पदयात्रेचा गोड असा समारोप होणार आहे.
सर्वरत्न श्री चक्रधर स्वामी की जय.
कोळगाव स्थानला कलर देण्याची खूप गरज आहे. कलर देण्याची खूप मोठी गरज येथील सद्भक्ताने, येथील जे सेवेकरींनी सांगितलेली आहे. आपण सध्या कोळगाव येथील स्थान पाहत आहोत.
जयच्या सागरा स्वामी योगेश्वरा नमो नमः. योगेश्वरा नमो. मनाचे सुमने माझे अर्पितो भाव सौरभ काठिण्य हृदयाचे तुम्ही करावे कुसुमासम, करावे कुसुमासम.
औसांच्या स्वामी जगन्नाथा,
स्वामी जगन्नाथा,
श्री चक्रधरा राया, आज आम्ही येथून पदयात्रेच्या रूपाने
आज आम्ही येथून पदयात्रेच्या रूपाने
डोमेग्राम छिन्नपाप गुंफेपर्यंत
डोमेग्राम छिन्नपाप गुंफेपर्यंत प्रवासाला प्रारंभ करीत आहोत.
प्रवासाला प्रारंभ करीत आहोत. या पदयात्रेच्या माध्यमातून धर्मी दक्षता प्राप्त होऊन समाज प्रबोधनाचे कार्य सदैव घडत राहावे अशी आम्हा दिनांची आपल्या श्रीचरणी नम्र प्रार्थना आहे.
या पदयात्रेच्या माध्यमातून धर्मी दक्षता प्राप्त होऊन समाज प्रबोधनाचे कार्य सदैव घडत राहावे अशी आम्हा दिनांची आपल्या श्रीचरणी नम्र प्रार्थना आहे.
नागपत्र
स्वरूपा आरती ब्रह्मरूपा आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा ज्ञान प्रेमासी दिधले जीवासी उद्धरिले ज्ञान सुख दिधले तेथेच केली कृपा चक्रधर स्वरूपा आरती ब्रह्मरूपा आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा.
प्रारंभ होत आहे. आपणास माहीत आहे की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. धर्माची स्थापना आणि अधर्माचं उच्चाटन, साधूंचं रक्षण यासाठी परमेश्वराचा प्रत्येक युगामध्ये अवतार होत असतो. या कलियुगामध्ये आठशे वर्षापूर्वी पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रप्रभू यांनी गुजरातमध्ये अवतार धारण करून महाराष्ट्र ही आपली कर्मभूमी जीवोद्धरण कार्यासाठी निवडली आणि स्वामींचं जे एकूण परिभ्रमण झालं, पूर्वार्ध आणि उत्तरार्ध असे दोन कालखंड स्वामींच्या परिभ्रमणाचे आहेत. त्या पूर्वार्ध परिभ्रमणामध्ये स्वामी डोमेग्रामवरून या ठिकाणी आलेले आहेत. डोमेग्राम, नेवरगाव, जामगाव, खिर्डी, चापडगाव या मार्गाने <clears throat> बोरी पिंपळगाववरून स्वामींचं या स्थानाच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या ठिकाणी स्वामींचं एक रात्र मुक्काम झाला. बाईसादी सर्व भक्तजन स्वामींच्या समवेत आहेत. स्वामींचा सायंकाळचा पूजावसर या ठिकाणी संपन्न झाला. स्वामींची आरोगणा या ठिकाणी झाली, निद्रा या ठिकाणी झाली आणि मग दुसऱ्या दिवशी स्वामींनी इथून बीडच्या दिशेने प्रस्थान केलेलं आहे. मग तिथे बीडला गेल्यानंतर स्वामींची चतुर्मास त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे बीडच्या चतुर्मासीला जाण्यापूर्वी स्वामींचं या ठिकाणी एक रात्र वास्तव्य झालेलं आहे. या लीळेचं स्मरण करायचं आहे. स्वामींचं या ठिकाणी जे अधिकारी जीव होते त्या अधिकारी जीवांना स्वामींनी या ठिकाणी दर्शन दिलेलं आहे. त्या जीवांचे भजन पूजनादी क्रिया स्वीकारलेले आहेत. आपल्याही भजन पूजनादी क्रिया परमेश्वराने स्वीकाराव्या. आपल्यालाही त्या प्रभूचं दर्शन व्हावं. त्या प्रभूचा शोध घेण्यासाठीच आपण पायी पदयात्रेत सहभागी होऊन त्या दिशेने वाटचाल करत आहोत. आणि म्हणून आपल्याही प्रत्येक क्रियेचा, ज्याप्रमाणे स्वामींनी या ठिकाणी या कोळगावच्या भाग्यवान भक्तांचं भजन पूजन स्वीकारलेलं आहे, त्याप्रमाणे आपल्याही प्रत्येक क्रियेचा परमेश्वराने स्वीकार करावा आणि त्याचं साफल्य आपल्याला प्राप्त व्हावं अशी आपण पण या लीळेचं स्मरण करून साधनदात्या परमेश्वराला प्रार्थना करायची आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.
ही पदयात्रा प्रतिवर्षी चालत असती आणि या पदयात्रेमध्ये गेली चौतीस वर्षे ज्यांचं योगदान लाभलं असं म्हणायला हरकत नाही, ते आज एक संयोजक आपल्या या पदयात्रेमध्ये नाहीत हे आपल्या सर्वांना त्याची कल्पना आहे आणि त्यांची जागा भरून काढण्याची एक जबाबदारी या मंडळाने एक जबाबदार व्यक्तीवर टाकावी असा सर्वानुमते निर्णय घेतला आणि यावर्षीच्या पदयात्रेमध्ये संचालक म्हणून आपल्या पदयात्रेमध्ये पदयात्री म्हणून अनेक दिवस पदयात्रा करणारे केलेले आणि आमचे विद्यागुरुबंधू असणारे पूजनीय श्री दामोदर अण्णा महानुभाव पाथरे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांची मंडळातील संचालक मंडळाने सर्वानुमते निवड केली आणि आजपासून ते आपल्या या पदयात्रेचे एक संचालक म्हणून या पदयात्रेमध्ये सेवा करण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. म्हणून एकदा अण्णाला आपण सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करायचंय आणि ही सेवा परमेश्वराने त्यांच्याकडून सदैव करून घ्यावी अशा प्रकारची आपण सगळ्यांनी शुभकामना व्यक्त करायची.
मंदिराच्या पलीकडे समोर जे नवं घर दिसतंय या
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला. मार्गे हळूहळू चला, मुखाने दत्त दत्त बोला. मार्गे गोविंद प्रभू बोला, मुखाने चक्रधर बोला, मुखाने चक्रधर बोला, मुखाने चक्रधर बोला, मुखाने चक्रधर बोला. मार्गे हळूहळू चला, मुखाने पंचकृष्ण बोला. मार्गे हळूहळू चला, मुखाने पंचकृष्ण बोला.
पदयात्रा या मधल्या मार्गातून सध्या चालू आहे. दंडवत दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. अतिशय भव्य अशी ही पदयात्रा सध्या शेकटा या स्थानाकडे प्रयाण करत आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. मोठ्याने बोला, दंडवत प्रणाम. खूप मोठी पदयात्रा या शेतातून सध्या मधल्या रस्त्याच्या मार्गे शेकटा येथील स्थानावर सध्या प्रयाण करत आहेत. दंडवत प्रणाम. मागचे दंडवत प्रणाम. महिला वर्ग पाठीमागे आहे पहा. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. अतिशय उत्साह आहे सर्वांचा पदयात्रेमध्ये, विशेष करून महिलांचा खूप मोठा सहभाग आहे. दंडवत प्रणाम,
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम बाबा. आपली ही पदयात्रा कुठून कुठे निघालेली आहे सध्या आता?
हे कोळगाव तालुका गेवराई जिल्हा बीड येथून आज या पदयात्रेचा समारंभ झालेला आहे. आज शेकटा या ठिकाणी मुक्कामी चकलांबा भेटीचा वड आणि नेवासा आणि डोमेग्राम महातीर्थक्षेत्र चिन्हपाप गुंफा या ठिकाणी या पदयात्रेचा येत्या तेवीस तारखेला समारोप होणार आहे.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. अतिशय आनंदी लोक आहे. सर्वांना दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम बाबा, दंडवत प्रणाम. म्हणूनच मागे थांबलो बाबा. दंडवत प्रणाम, दंडवत दंडवत दंडवत. सर्वांना दंडवत प्रणाम, दंडवत दंडवत दंडवत. पदयात्रेत खूप आनंद येतोय ना सर्वांना? दंडवत दंडवत. वा वा वा,
मार्गी हळूहळू चला मुखाने.
खूप उत्साही आहे पहा पाठीमागे. दंडवत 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 ना दंडवत प्रणाम. कोळगावहून श्री क्षेत्र शेकटा या ठिकाणी पदयात्रा चालू आहे आणि या पदयात्रेमध्ये मी सामील आहे.
सर्वज्ञ प्रतिष्ठान यात्रा सर्वज्ञ प्रतिष्ठानद्वारा आयोजित असलेली दरवर्षी निघणारी ही पदयात्रा आज कोळगाव तालुका गेवराई जिल्हा बीड या ठिकाणून निघालेली असून आता ही स्थानवंदन करण्यासाठी श्री क्षेत्र शेकटा, चकलांबा, भेटीचा वड, सोनई, नेवासा आणि डोमेग्रामच्या दिशेने ही पदयात्रा चालू झालेली आहे.
सर्वांना दंडवत प्रणाम. ओके, मी सध्या या पदयात्रेमध्ये सहभागी झालो. आणि ताई, आपण सर्व व्हिडिओ पाहता?
हो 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 हो, रोज पाहतो आम्ही, रोज दिवसभर पाहतो मी तर.
रोज पाहता? दिवसभर पाहतात. व्यवस्थित चालू आहे पदयात्रा. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. मागे दंडवत प्रणाम. सर्वांना दंडवत प्रणाम. रात्रीची देखील पदयात्रा आमची चालू आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. मागे उजेड दिसतोय पहा. सर्वांना दंडवत प्रणाम.
प्रणाम, दंडवत प्रणाम.